और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा संघटनेच्या नवीन पर्वात चौदा मंडल अध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे पिंपरी चिंचवड शहरातील भाजप संघटनेला नवी ऊर्जा मिळाली असून शहरात पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास शहराध्यक्ष आमदार शंकर जगताप यांनी व्यक्त केला आहे. चिंचवड, पिंपरी आणि भोसरी या तीन विधानसभा मतदारसंघातील चौदा मंडलांसाठी नवीन अध्यक्षांची निवड रविवारी जाहीर करण्यात आली आहे. आमदार शंकर जगताप यांनी विधान निहा- विधानसभा निहाय आयोजित कार्यक्रमांमध्ये नवनियुक्त मंडल अध्यक्षांची नावे जाहीर करून सर्वांचे अभिनंदन केले. प्राथमिक सदस्य, सक्रिय सदस्य, बूथ कमिटी यानंतर संघटन पर्वाच्या तिसऱ्या टप्प्यात मंडल अध्यक्ष यांची निवड करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड चिंचवड विधानसभा मतदारसंघ: मोहन राऊत, रावेत वालेकरवाडी, हर्षद नढे, चिंचवड काळेवाडी, सनी बारणे, थेरगाव वाकड, सोमनाथ तापकीर, रहाटणी पिंपळे सौदागर, गणेश ढोरे, सांगवी पिंपळे गुरव. पिंपरी विधानसभा मतदारसंघ: जयदीप खापरे, प्राधिकरण चिंचवड, धरम वाघमारे, आकुर्डीगाव शाहूनगर, मंगेश धाडगे, संत तुकाराम नगर खराळवाडी कासारवाडी, अनिता वाळुंजकर, फुगेवाडी दापोडी बोपखेल. भोसरी विधानसभा मतदारसंघ: ॲडव्होकेट योगेश सोनवणे, चिखली कृष्णानगर, रामदास कुटे, तळवडे यमुनानगर, अजित बुर्डे, मोशी चऱ्होली, अमोल डोळस, दिघी गवळीनगर गव्हाणे वस्ती, शिवराज सुदाम लांडगे, धावडे वस्ती इंद्रायणीनगर नेहरूनगर यांची मंडल अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमात आमदार महेश लांडगे, आमदार उमा खापरे, आमदार अमित गोरखे, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, सरचिटणीस नामदेव ढाके, संजय मंगोडेकर, शीतल शिंदे, शैलाताई मोळक, माजी महापौर नितीन काळजे, दक्षिण आघाडी प्रदेशाध्यक्ष राजेश पिल्ले, मोरेश्वर शेंडगे, संतोष कलाटे, महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता पलांडे, चिंचवड विधानसभा अध्यक्ष काळूराम बारणे, वरिष्ठ उपाध्यक्ष राजू दुर्गे, माजी नगरसेवक सुरेश भोईर, राजेंद्र गावडे, बाबासाहेब त्रिभुवन, शेखर चिंचवडे, सोमनाथ भोंडवे, संदीप नखाते, प्रसाद कसपटे, विभीषण चौधरी, दीपक भोंडवे, संकेत चोंधे, राजेंद्र बाबर, निलेश अष्टेकर, कैलास सानप, विजय शिनकर, नंदू भोगले आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.